आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
खापा शहरात हिंदू मुस्लिम बांधवांनी एकता आणि शांततेचा संदेश देत ईद-ए-मिलादुन्नबी दिनानिमित्त भव्य मिरवणूक काढून ईद-ए-मिलादुन्नबी दिन आनंदोत्सवात साजरा केला. मिरवणुकीदरम्यान विविध मार्गाने ठिकठिकाणी नाश्ता, पाणी, चिप्स, चॉकलेट, बिस्किटचे वाटप करण्यात आले. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नागपूर ग्रामीण काटोल जिल्हा अध्यक्ष पियुष बोर्डे मित्र परिवार तर्फे बाजार चौकात मिठाईचे वाटप करून जल्लोषात स्वागत करण्यात आले. बँक ऑफ बडोदा, भवानी माता मंदिर चौक, नगर परिषद मार्गे शहरातील ऐतिहासिक दर्गा हजरत बाबा सय्यद लष्करशाह शहीद येथे पोहोचून फुल चादर चढवून देशात सुखशांतीसाठी प्रार्थना करण्यात आली. या निमित्ताने सामाजिक कार्यकर्ता व मस्जिद कमिटीचे सचिव मकसूद शेख यांच्या वतीने युनिस कुरेशी यांच्या हस्ते खापा पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर गुजाडे, खापा मस्जिद कमिटीचे उपाध्यक्ष सईद कुरेशी यांच्या हस्ते पी एस I Nasre, मस्जिद कमिटीचे अध्यक्ष अफसर शेख यांच्या हस्ते मस्जिदचे इमाम मकसूद आलम व शहरातील सन्माननीय नागरिकांना दुपट्टा देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी खापा मस्जिद इमाम मौलाना मकसूद आलम, अफसर शेख, इस्राईल शेख, सईद कुरेशी, प्यारू शेख, मस्तान कुरेशी, रफिक शेख, आशिफ पठाण, गुड्डू पठाण, मोहसिन पठाण, सादिक शेख, सादिक वाघाडे, युनिस कुरेशी, अनिस पठाण, शेरू शेख, इस्राईल शेख, मकसूद शेख आदीसह हिंदू व मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Adarsh Bharat twenty four news करता किशोर कर्मे, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.